गुजरातमधील सारंगपूरला येण्यासाठी जवळ अहमदाबाद किंवा वडोदरावरनं तुम्ही बाय रोड येऊ शकता. इथनं प्रायव्हेट व्हेकल किंवा पब्लिक व्हेकलची पण सोय आहे. सारंगपूरला आल्यानंतर सगळ्यात आधी लक्ष वेधून घेते ती हनुमानजींची चोपन्न फूट उंचीची पंचधातूंची मूर्ती, जी तीस हजार किलो वजनाची आहे बरं का.
आपण आलोय सारंगपूरमधील हनुमानाच्या मंदिराच्या दर्शनासाठी. तर सारंगपूरमधील हनुमानाचं खूप प्रसिद्ध देवस्थान आहे गुजरातमध्ये. माझ्या मागे तुम्ही बघू शकता.
गुजरातमधील सारंगपूरमध्ये हनुमानजींचं जगप्रसिद्ध मंदिर आहे बरं का. खूप जागृत देवस्थान आहे. मंदिर आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण खूप क्लीन आणि बघण्यासारखं आहे. मंदिर सकाळी साडेपाच ते रात्री नऊपर्यंत सुरू असतं, पण दुपारी एक ते अडीचमध्ये बंद असतं. दर शनिवारी दर शनिवारी म्हणजे इथे एक महाआरती असते. भूतप्रेत, जादूटोणा किंवा शनी महादशा कमी करण्यासाठी लोक अख्ख्या जगातनं इथं येतात बरं का. मंदिर संस्थानाच्या निवास व्यवस्था पण आहे बरं का. तुम्ही अजून चौकशी करू शकता. लिंक आणि नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. जय श्रीराम, जय हनुमान.
माझ्या मागे बघतो आपण सारंगपूरमध्ये हनुमानजींच्या खूप प्रसिद्ध मंदिराला भेट देण्यासाठी आलोय. तर मंदिर आणि मंदिराचा परिसर खूप छान आहे. तर आता आम्ही जातोय मंदिराच्या दर्शनासाठी, हनुमानांच्या दर्शनासाठी. जय श्रीराम.
मुख्य मंदिराचं मंडप पण बघण्यासारखं आहे. त्याच्यावरचं नक्षीकाम, त्याच्यावरच्या आपल्या पौराणिक स्टोरीज, सीलिंग खूप सुंदर आहे. मंदिर खरंच आणि खरंच बघण्यासारखं आहे. जनरली आतापर्यंत मी हनुमानजींची शेंदूर लावलेलीच मूर्ती पाहिली होती बरं का, पण सारंगपूरची हनुमानजींची जी मूर्ती आहे ती जगात प्रसिद्ध आहे. एकदम आगळी वेगळी हनुमानजींचं दर्शन इथे होतं. सोन्याच्या मखरीमध्ये आणि वानरसेनेमध्ये हनुमानजींचं रूप एकदम एकदम निराळं आहे बरं का. आणि समोर बघणं खूपच खूपच वेगळं आहे. अतिशय जागृत आणि निराळं हे रूप हनुमानजींचं. मुख्य मंदिरातनं बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला कष्टप मंडप म्हणजेच श्रीहरी मंदिर आहे बरं का. अतिशय देखणा सुबक नक्षीकाम असलेला लाकडी वाडा म्हणजेच कष्टप मंडप श्रीहरी मंदिर आपण आता बघायला जाऊयात. लाकडी खांब, सुबक नक्षीकाम असलेलं लाकडी कमान आणि अतिशय देखणा लाकडी वाडा म्हणजेच कष्टप मंडप आता आपण आतमध्ये एंटर करतो आहोत.
माझ्या मध्ये बघता तुम्ही हरी मंदिर, जे कष्टप मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्ण लाकडी स्ट्रक्चर असलेलं हे मंदिर आहे. खूप सुबक लाकडी कलाकृती इथे तुम्हाला दिसायला बघायला मिळेल.
कष्ट मंडप तर सुंदर आहेच आहे, पण खिडक्या, खिडक्यांवरचं नक्षीकाम, झुंबर, प्रत्येक गोष्ट बघण्यासारखी आहे. सगळ्यात महत्त्वाचं कमानीवरचे गणेशाची मूर्ती आणि हे कमानीवरचं पिलर्सवरचं नक्षीकाम अतिशय अतिशय सुंदर आहे. थोडंसं नेपाळची वाईब्स देतं बरं का.
सुरसा बदन पैठ विस्तारा, आगे जाई लंकिनी रोका, मारे उलात गई सुरलोका. जाय विभीषण को सुख दीना, सीता निरख परम पद लीना. बाग उजार सिंधु महाभोरा, अति आतुर जम का तर तोरा. अक्षय कुमार कुमार संहारा, लूम लपेट लंक को जारा. ला समान लंक जरि गई, जय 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 धुन सुरपुर.
श्री स्वामीनारायण महाराज इथे वास्तव्याला होते, म्हणून जैन धर्मामध्ये पण या मंदिराला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांची चांदीची पेटी आणि स्वामीनारायण महाराजांनी स्वतः चालवलेला नांगर आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी इथे बघायला मिळतात. श्री हरी मंदिरातनं बाहेर पडल्यानंतर श्री कष्टभंजन भोजनालय आहे बरं का. आलेल्या सगळ्या भक्तांसाठी इथं महाप्रसादाची सोय केलेली आहे.
मुख्य मंदिराच्या बाज-, डा-, डाव्या बाजूला महाप्रसादाची सोय आहे. महाप्रसाद फ्री आहे, तर तुम्ही नक्की महाप्रसादाचा लाभ घ्या. जय श्रीराम, जय हनुमान.
तीन हजार लोक एकावेळी महाप्रसाद घेऊ शकतात, एवढं मोठं हे भोजनालय आहे. रोजच्या रोज सर्व भाविकांसाठी इथं महाप्रसादाची सोय असते. मेन मंदिरातनं बाहेर पडल्यानंतरचा परिसर, तिथे पण शॉपिंग स्टोअर आहेत. अशा सारंगपूरच्या अतिशय जागृत असलेल्या हनुमानजींच्या मंदिराला नक्की नक्की भेट द्या. गुजरातच्या बाकी धार्मिक स्थळांच्या मंदिरांची माहिती सांगणारे पण माझे व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you, thank you so much.